थोरात चौक ते महासत्ता चौक रस्ता बनला मृत्यूचा सापळा. थोरात चौक ते महासत्ता चौक रस्त्याची दुरावस्था, असंख्य नागरिक हवालदिल. उमेश नाळे सर. इचलकरंजी येथील चार पाच दिवसापूर्वी नदीवेस रस्त्यावर एक भीषण अपघात झाला आणि आयुष्याची जबाबदारी कर्तव्य पार पाडून निवांतपणे सुख भोगण्याच्या काळात काळाने घाला घातला आणि एक दाम्पत्याचा नाहक बळी गेला. थोरात चौक ते महासत्ता चौक हा मृत्यूचा सापळाच बनला आहे. येथील रस्ता खोदून गेले सहा महिने झाले, परंतु अद्याप रस्ता महासत्ता चौक ते थोरात चौक पूर्णपणे दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच समजनासं झालं आहे. रस्त्यात खड्ड्याचे मोठे साम्राज्य पसरलं असून यातच रस्त्यावर चर, खडी, वाळू, माती, मोठमोठे डबरे व रस्ता चढ उतार असंच आहे. त्यामुळे असंख्य नागरिक भीतीपोटी ये जा करताना दिसून येतात आणि मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण या रोडवर सतत लालपरी, ट्रॅव्हलर्स, दुचाकी, शाळकरी मुले, अकॅडमीची मुले मोठ्या प्रमाणात दिसून येतात. कित्येक मुले दुचाकी सायकलवरून खाली पडलेली निदर्शनास आली आहेत आणि त्यांना नाहक त्रास सोसावा लागतोय. कारण सदर रस्ता नेहमी गजबजलेला असून रिंग रोड व महासत्ता चौक रोडवरील नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या रस्त्यावर विद्यार्थी वर्गाची संख्या खूपच आहे. त्यात मोठ्या गाड्यांची वाहतूक तर फारच आहे. एक ट्रॅव्हलर पूर्णपणे रस्ता समावते. उसाचे ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाडी यांची सुद्धा नेहमी वर्दळ असते. त्यामुळे या रस्त्यावर शाळकरी सायकल घेऊन जाणारे मुलांना कसेतरी वाट काढावी लागते. एक प्रकारे त्यांना जीवघेणा प्रवासच करावा लागतो. शिवाय टू व्हीलर जाणाऱ्यांची संख्याही खूप मोठ्या प्रमाणात आहे. फार मोठी खंत वाटते. तेव्हा प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. एखादा मोठा अपघात होण्याची वाट पाहू नये, कारण रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून कोणतीही सामाजिक हानी होऊ नये याची दक्षता घ्यावी. नागरिक आवर्जून प्रशासनाला केव्हा जाग येते अशी चर्चा करताना दिसून येतात. त्यासाठी प्रशासनाने त्वरित महासत्ता चौक ते थोरात चौक रस्ता व्यवस्थित डांबरीकरण करून घ्यावे, अन्यथा येथील भागातील प्रतिनिधी आंदोलन करणार आहेत असं सांगितलं जातंय. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.